Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. श्रावण महिना सुरू असल्यामुळे श्रावणात कुठले उपाय करायचे, काय सेवा करायच्या या संबंधीचे ऑलरेडी व्हिडिओ आपल्या चॅनलवर आलेले आहे, ते तुम्ही नक्कीच बघू शकता. आता मागचा जो गुरुवार होता तो श्रावणातील पहिला गुरुवार होता आणि त्या संबंधीच्या सेवा, उपाय हे सगळं काही मागच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलेलं आहे. आता उद्या श्रावणातील दुसरा गुरुवार आहे आणि उद्याच्या गुरुवारी देखील आपल्याला एक छोटंसं काम करायचं आहे. अतिशय छोटीशी सेवा आहे, पण त्या सेवेमुळे जर तुम्हाला फळ मिळणार असेल किंवा तुमच्या घरातलं वातावरण मंगलमय होण्यासाठी मदत मिळणार असेल, या व्यतिरिक्त तुमच्या घराची प्रगती होणार असेल तर हे छोटंसं काम करून बघायला तुम्हाला काहीही हरकत नाही. हे करण्यासाठी किंवा हा उपाय करण्यासाठी तुम्हाला फक्त 5 ते 10 मिनिट काढायचे आहे. त्यातली त्यात तुमचा ह्या सगळ्या गोष्टींवर विश्वास असणं देखील तितकंच गरजेचं राहणार आहे, हे लक्षात घ्या. तर चला, प्रत्येकाकडे 24 तासांपैकी 5 ते 10 मिनिट नक्कीच असणार आहे आणि तुम्ही हा उपाय देखील करणार अशी माझी खात्री आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून ऐका. बघा, श्रावण महिना म्हटलं तर महापुण्य संचय करण्याची पर्वणीच असते. पुण्य संचय करता यावा यासाठी धर्मसंस्कृतीने साधे सोपे व्रत आचरण देखील सांगितलेले आहे. श्रावण महिन्यामध्ये आपण श्रावणी सोमवार, श्रावणी शनिवार किंवा पूर्ण श्रावण महिना देखील उपवास करत असतो. आता फक्त उपाशी राहून उपवास करणे असा उपवासाचा अर्थ होत नाही, तर सेवा, त्यासोबतच पारायण, नामस्मरण हे करण्याला देखील त्यापेक्षा कित्येक पटीनं जास्त महत्त्व आहे. त्यामुळे आपल्याला उपवास करणं शक्य झालं नाही तरीही सेवा मात्र आपल्याला चुकवायची नाही. आता श्रावणामध्ये एक व्रत असं केलं जातं, त्या व्रताचं नाव आहे स्वस्तिक व्रत. हे नाव तुम्ही कदाचित ऐकलं असेल, पण नसेल ऐकलं तर तुमच्यासाठी हे खूप खास ठरणार आहे. बघा, हे स्वस्तिक व्रत जे आहे ते श्रावणातील पहिल्या गुरुवारपासून केलं जातं, पण ज्यांनी कोणी सुरुवात केलेली नसेल त्यांच्याकडे अजूनही वेळ आहे. त्यामुळे मागचा गुरुवार गेला म्हणून काळजी करू नका. उद्याचा गुरुवार आहे, उद्यापासून श्रावण महिना संपेपर्यंत तुम्ही ह्या व्रताचं आचरण केलं तर निश्चितपणे तुम्हाला देखील त्याचा लाभ मिळणार आहे. आता नेमकं हे स्वस्तिक व्रत कसं करायचं असतं हे आपण थोडक्यात जाणून घेऊया. बघा, स्वस्तिक हे शांती, समृद्धी आणि मांगल्याचं प्रतीक मानलं जातं. काही जण संपूर्ण चातुर्मास हे व्रत अंगीकारतात, तर काही जण फक्त श्रावण महिन्यातच हे करत असतात. बघा, जर तुम्हाला या श्रावण महिन्यात करायचं असेल तर तुम्ही श्रावणात करा किंवा संपूर्ण चातुर्मासात केलं तर त्याचे अनेक लाभ तुम्हाला बघायला मिळतील. स्वस्तिक हे भगवान विष्णूंना प्रिय असल्यामुळे श्रावणातल्या पहिल्या गुरुवारपासून श्रावणातल्या शेवटच्या गुरुवारपर्यंत हे व्रत केलं जातं. या व्रतात रोज स्वस्तिक काढायचं आहे आणि त्याची पूजा करायची आहे आणि आपल्या घरातलं मंगलमय वातावरण होण्यासाठी मनोभावे मनोकामना करायची आहे.
चातुर्मासात मंदिरात भगवंताजवळ स्वस्तिक आणि अष्टदलाची रांगोळी देखील काढण्याला खूप महत्त्व आहे. स्त्रीला वैधव्याचं भय राहत नाही असं पद्मपुराणात म्हटलं आहे. पण रोजच्या रोज प्रत्येकालाच मंदिरात जाणं शक्य होत नाही. पण आपल्याकडे देवघर आहे, त्या देवघरासमोर त्यासोबतच आपला उंबरठा आहे, त्या उंबरठ्यावर जरी आपण असं स्वस्तिक काढलं तर निश्चितपणे आपलं ते व्रत पूर्ण होत असतं. घराच्या उंबरठ्यावर स्वस्तिक काढण्यामागे देखील हीच सद्भावना असते की हे देवा, माझ्या घरात जे काही अन्न, वस्त्र आणि इतर वैभव येतं ते पवित्र राहो. अधर्माने प्राप्त केलेलं वैभव जीवनामध्ये खरंच अनर्थ निर्माण करत असतं आणि असं धन माझ्या घरामध्ये येण्यापेक्षा माझ्या कष्टाने मी जे काही कमावणार आहे तेच धन माझ्या घरामध्ये येऊ दे आणि माझ्या घरामध्ये लक्ष्मी कायमस्वरूपी विराजमान राहू दे अशी प्रार्थना आपण करत असतो. आणि म्हणूनच आपल्या घरातील सगळ्या काही अनिष्ट गोष्टी घराबाहेर राहून घरात फक्त आणि फक्त मांगल्य नांदावे यासाठी आपण ते स्वस्तिक काढत असतो. उंबरठा म्हटलं तर उंबरठ्यावरूनच प्रत्येक गोष्ट घरामध्ये प्रवेश करते, मग ती सकारात्मकता असू द्या किंवा नकारात्मकता असू द्या. आणि म्हणूनच आपल्या घरामध्ये सकारात्मकता आणायची असेल तर आपल्या उंबरठ्यावर आपल्याला अशा पद्धतीचं स्वस्तिक काढायचं आहे. आता स्वस्तिक या शब्दाचा अर्थ तुम्हाला ठाऊक असेल, ज्यांना कोणाला ठाऊक नाही त्यांच्यासाठी अगदी थोडक्यात सांगते. बघा, सुअस्ति म्हणजे चांगले, कल्याणमय, मंगल आणि अस म्हणजे सत्ता आणि अस्तित्व. स्वस्ती म्हणजे कल्याणाची सत्ता, मांगल्याचे अस्तित्व आणि त्यांचं प्रतीक म्हणजे स्वस्तिक. आणि अशा या स्वस्तिकाचं महत्त्व विष्णू पूजेत म्हणजेच आपल्या स्वामी महाराजांच्या पूजेमध्ये देखील तितकंच महत्त्वाचं आहे. गुरुवार म्हटलं तर विष्णू भगवानांना समर्पित, स्वामी महाराजांना समर्पित आणि म्हणूनच गुरुवारच्या दिवशी आपल्याला आपल्या उंबरठ्यावर आणि देवघरासमोर एक स्वस्तिक काढायचं आहे. तुम्हाला देवघरासमोर काढणं शक्य नसेल तर उंबरठ्यावर तर आवर्जून तुम्हाला काढायचं आहे. त्यासोबतच तुळशीसमोर जर हे स्वस्तिक काढलं तर तुम्हाला त्याचे द्विगुणित लाभ मिळणार आहे. आता स्वस्तिकाचा मूळ अर्थ काय आहे तर बघा, स्वस्तिकाच्या चार भुजा म्हणजे भगवान महाविष्णूंचे चार हात. भगवान विष्णू आपल्या चार हातांनी चार दिशांचे पालन करत असतो. भगवंतांचे चारही हात मला सहाय्य करणारे आहेत, तशाच चार दिशा मला माझ्या कार्यक्षेत्राची कक्षा सांगतात असा त्याचा अर्थ होतो. स्वस्तिक म्हणजे एक उभी रेषा आणि त्याच्यावर तेवढ्याच लांबीची दुसरी आडवी रेषा ही स्वस्तिकाची मूळ आकृती आहे. उभी रेषा ही ज्योतिर्लिंगाचे दर्शन आहे. ज्योतिर्लिंग हे विश्वाच्या उत्पत्तीचे मूळ कारण आहे, तर आडवी रेषा ही विश्वाचा विस्तार दाखवते. ईश्वरानेच हे विश्व निर्माण केले आहे आणि देवांनी स्वतःची शक्ती खर्च करून त्याचा विस्तार केला आहे असा या स्वस्तिकाचा भावार्थ आहे. स्वस्तिक हे भारतीय संस्कृतीचे अजोड प्रतीक आहे. कोणत्याही मंगल कार्याच्या आरंभी एक मंत्र म्हटला जातो, तो तुम्हाला ठाऊक असेल आणि तो मंत्र असा आहे: स्वस्तिन इंद्रो वृद्धश्रवा स्वस्तिना पूषा विश्ववेदा स्वस्तिन साक्षो अरिष्टनेमी स्वस्तिन ब्रूहि स्मृतधातू.
आणि या मंत्राचाही अर्थ असा आहे की महान कीर्तिवान इंद्र आमचे कल्याण करो, विश्वासा ज्ञानस्वरूप पुषादेव आमचे कल्याण साधो, ज्याचे शस्त्र अतूट आहे असा भगवान गरुड आमचे मंगल करो, असा सोपा अर्थ याचा आहे. आणि फक्त भारतापुरतं या स्वस्तिकाचं महत्त्व राहिलं नाही, तर विश्वातील अनेक देशांमध्ये प्राचीन काळापासून स्वस्तिकाचे महत्त्व प्रस्थापित झालेले आहे. तरीही खेद या गोष्टीचा वाटतो की आपल्याकडे अजूनही काही लोकांना या गोष्टीचं महत्त्व वाटत नाही किंवा स्वस्तिक अजूनही आपल्या उंबरठ्यावर काढलं जात नाही. फक्त सणवार सोडून जर इतर वेळेसही आपण दररोज आपल्या उंबरठ्यावर स्वस्तिक काढलं तर विचार करा, आपल्या घरातलं वातावरण हे रोजच्या रोज मंगलमय होण्यासाठी मदत होणार आहे. आणि म्हणूनच श्रावण महिना इतका पवित्र असल्यामुळे या श्रावणामध्ये हे स्वस्तिकचं व्रत केलं जातं. फक्त दर गुरुवारी श्रावणातील पहिल्या गुरुवारपासून शेवटच्या गुरुवारपर्यंत आपण अशा पद्धतीचं स्वस्तिक रोजच्या रोज काढतो. या व्यतिरिक्त संपूर्ण चातुर्मासात जरी आपण हे व्रत आचरण केलं, आता त्यासाठी आपल्याला उपवास करण्याची गरज नाही, खूप पूजापाठ करण्याची गरज नाही, फक्त मनोभावे एक स्वस्तिक काढायचं आहे. तेही काढण्यासाठी तुम्हाला फक्त 5 मिनिट लागणार आहे. आता स्वस्तिक काढण्यासाठी 5 मिनिट लागत नाही असं तुम्ही म्हणू शकतात, पण बघा फक्त स्वस्तिक काढायचं आणि मोकळं व्हायचं असं नाही, तर ते स्वस्तिक काढल्यानंतर मनोभावे आपल्या घराच्या कल्याणासाठी तिथे बसून प्रार्थना करायची आहे. विश्वास ठेवून या सगळ्या गोष्टी जेव्हा आपण करतो ना, तेव्हाच खऱ्या अर्थाने आपल्याला त्याची प्रचिती येत असते. तर उद्या श्रावणातील दुसरा गुरुवार आहे, उद्यापासून करायला हरकत नाही. अशा प्रकारचं स्वस्तिक आपल्या उंबरठ्यावर काढायचं आहे, मनोभावे प्रार्थना करायची आहे आणि त्याच ठिकाणी थोडा वेळ ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असं 11 वेळेस का होईना कमीत कमी म्हणायचं आहे. तर बघा, उंबरठ्यावर अशा प्रकारचं एक स्वस्तिक काढा आणि तुमच्या तुळशीजवळ काढलं तर नक्कीच विष्णू भगवानांचा आशीर्वाद तुम्हाला अजूनच प्राप्त होईल. तर स्वामी भक्त हो, गुरुवारच्या निमित्ताने तुम्ही ही छोटीशी सेवा, हे छोटंसं काम नक्कीच करणार आहात अशी खात्री आहे. कोण कोण करणार आहे हे कमेंट करून नक्की कळवा आणि आजची माहिती तुम्हाला कशी वाटली हे देखील सांगा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.